स्वागत आहे तुमचं Sunita's_Simple_Cookingमध्ये. आज आपण हिवाळ्यामध्ये अगदी आवर्जून खावेत असे पौष्टिक हळीवचे लाडू अगदी सोप्या पद्धतीने कसे बनवायचे ते पाहणार आहोत. आज आपण हळीवचे पौष्टिक लाडू बनवणार आहोत. थंडीच्या दिवसामध्ये अगदी खायला खूपच फायदेशीर आहेत हे हळीव. इथे मी एक वाटी हळीव घेतलेली आहे, ते आपण आता भाजून घ्यायचे आहे. ही स्वच्छ अगोदर निवडून घेतलेली आहे. यामध्ये बारीक भरपूर खडे असतात, तर सुरुवातीला आपण ते व्यवस्थित असे निवडून घ्यायचे आहेत. ते हळीव मी निवडून घेतलेले आहेत. इथे कढईमध्ये मी एक चमचा तूप घातलेला आहे, त्यामध्ये आपल्याला ही हळीव घालून घ्यायची आहे. गॅस बारीक करायचा आहे आणि आपल्याला ही हळीव तुपावरती छान अशी भाजून घ्यायची आहे. बारीक गॅसवरती चांगली अशी फुलू द्यायची आहे. यामध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी शरीरातील रक्ताची कमतरता जाणवत असेल तर त्यावेळेस आपण हे हळीव खायचे. हळीवचे लाडू किंवा हळीवची खीर हे असे खाल्ले ना की शरीराला खूपच पौष्टिक आहे. बाळंतीणबाई वगैरे असेल तर बाळंतीणसाठी सुद्धा हळीवचे लाडू खूपच पौष्टिक असे असतात. हे आपण हळीव व्यवस्थित असे भाजून घेऊयात. केस गळतीसाठी सुद्धा, कंबरदुखी वगैरे असेल, हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी अशा भरपूर एक ना अनेक गोष्टींचे फायदे या हळीवचे आहेत. हे पहा, इथे आपले हळीव छान असे भाजून झालेले आहे. त्याचा आवाज देखील यायला लागलेला आहे. आपण आता गॅस बंद करायचा आहे. खूप जास्त वेळ पण भाजायचं नाही आणि आपण एका भांड्यामध्ये आता हे काढून घेऊ. या भांड्यामध्ये मी हळीव काढलेले आहेत, त्यामध्ये आपण पाणी घालायचं आहे आणि आपले हळीव बुडतील इतपत आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे आणि एक अर्ध्या तासासाठी आपण हे हळीव भिजू देऊयात. तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल तर तुम्ही 1 तास किंवा 1.5-2 ताससुद्धा भिजवून घेऊ शकता. अर्ध्या तासासाठी सुद्धा हे भिजून तयार होतात अर्ध्या तासामध्ये देखील. नारळ पाणी असेल तर नारळाच्या पाण्यामध्ये देखील हे हळीव भिजवून घेऊ शकता. त्यामध्ये तर भिजवले ना की आज अतिशय उत्तम असे लाडू हे बनून तयार होतात. पण माझ्याकडे नारळ पाणी नाही आहे, त्यामुळे मी इथे साध्या पाण्यामध्येच हे भिजवलेले आहेत. पहा, इथे मी अर्धा ते 1 तास मी साधारणतः 1 तास मी हळीव भिजवून घेतलेली आहे. हे पाहू शकता, इथे खूप छान अशी आपली हळीव भिजून झालेली आहे. आता साहित्य पाहूयात. इथे मी 2 वाट्या खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. 2 वाट्याला अगदी थोडा थोडा भरून मी गूळ घेतलेला आहे. 2 वाटी गूळ आहे, पण अगदी थोडासा मी इथं कमी घेतलेला आहे. बदामाचे काप घेतलेले आहेत बारीक करून. तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट्स असतील तुम्ही त्याचे काप करून घ्या किंवा मग नसतील ड्रायफ्रूट्स तरी नाही घातले तरी देखील चालेल. इथे तूप घेतलेलं आहे, एक ते 1.5 चमचा तूप लागेल, विलायचीची पावडर लागेल आणि जायफळ अगदी थोडंसं किसून घालायला लागेल. सर्वात अगोदर इथे आपण गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण तूप घालून घ्यायचं आहे.
आपण हळीव पण तुपामध्ये भाजून घेतलेली आहे, त्यामुळे चव खूपच छान लागणार आहे. आता आपल्याला हे सुकं खोबरं आधी घालून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर ओला नारळ असेल तर तुम्ही ओला नारळ देखील इथे वापरू शकताय, पण मी इथे सुकं खोबरं वापरलेलं आहे. आता हे सुकं खोबरं आपण छान असं एक मिनिटभर फक्त, खूप जास्त भाजायचं नाही आहे याला. आता यामध्येच आपल्याला गूळ देखील घालून घ्यायचा आहे. अगदी हलकंसं आपण हे याला भाजून घेऊयात, कारण कच्चंच असेल तर मग लाडू खराब होण्याची शक्यता असते, त्यामुळे आपण हे थोडंसं अगदी भाजून घेऊयात सुरुवातीला. आता यामध्येच आपल्याला हे बदामाचे काप आहेत ते देखील घालून घ्यायचे आहेत. त्यावरती अगदी थोडंसं मी तूप घालून घेते. हे देखील आपण तुपावरती छान असे परतून घेऊयात. हे पहा, इथे आपले बदाम देखील छान असे परतलेले आहेत. आता आपण हे खोबरं देखील यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता लगेचच आपल्याला यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे. गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार, आवडीनुसार कमी अधिक करू शकताय. मी इथे एक वाटी आणि पाऊण वाटी दुसरी घेतलेली आहे. आता गूळ देखील आपण बारीक गॅसवरती व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. आपला गूळ देखील व्यवस्थित असा मेल्ट होत आलेला आहे. आता सोबतच आपण ही हळीव आहे आपली, बघा किती छान अशी फुलून तयार झालेली आहे, ती देखील घालून घेऊयात. साधारणतः अर्धा तास, एक तास, तुमच्याकडे वेळ असेल तर एक तास देखील तुम्ही इथे भिजवून घ्या. मी पण इथे एक तासासाठी भिजवून घेतलेली आहे हळीव ही. आता आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे. आणि हे आपल्याला बारीक गॅसवरती छान असं परतून घ्यायचं आहे. गूळ आपला छान असा मेल्ट होईपर्यंत एक 5-6 मिनिट आपण छान असं परतून घ्यायचं आहे. तुपावरती गूळ वगैरे मिक्स होईपर्यंत छान असा. अगोदरच आपण हळीव तुपावरती परतून घेतलेली होती, त्यामुळे आपले लाडू खूपच खुसखुशीत बनून तयार होणार आहेत. हे पहा, आपले 5 ते 6 मिनिट छान असे झालेले आहेत आणि हे मिश्रण देखील आपलं छान असं परतून झालेलं आहे. तिथे पाहू शकताय तुम्ही. आता आपण गॅस बंद करूयात. खूप जास्त वेळ पण याला परतायचं गरज नाहीये, आपण अगोदरच भाजून घेतलेली होती हळीव. आता आपण गॅस बंद करूयात. गॅस बारीकच होता, गॅस बंद केलेला आहे. आता आपण हे हलकंसं थंड होऊ देऊयात आणि मगच याच्यामध्ये विलायची पूड वगैरे घालून आपण याचे लाडू वळून घेऊयात. हे पहा, इथे आपले मिश्रण हलकेसे थंड झालेले आहे. त्यामध्ये आता आपण विलायचीची पावडर आहे ती घालून घ्यायची आहे. साधारणतः 1 चमचा घेतलेली आहे. आणि हे जायफळ आहे, जायफळ देखील आपण किसून घालायचं आहे. अगदी थोडंसं आपण गूळ घालून केले त्यामुळे जायफळ तर हवंच.
आपले हे मिश्रण थंड होत आलेले आहे. आपण लगेचच याचे लाडू वळायला घ्यायचे आहेत. अगदी छोटे छोटे लाडू करायचे आहेत, खूप जास्त मोठे आपल्याला लाडू करायचे नाहीत. आणि हे लाडू अगदी सहजपणे लगेचच वळले जातात. बघा, हे पहा, इथे आपला एक लाडू बनवून तयार झालेला आहे. आता याच पद्धतीने आपण सर्व लाडू बनवून घेऊयात.
हे पहा, इथे आता आपले सर्व लाडू बनवून तयार झालेले आहेत. रेसिपी ही अगदी साधी सोपी आहे. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा. धन्यवाद.